मुंबई पुण्यातील ट्रॅफिकमधून दमल्यानं गोव्यात निवांत फिरण्यासाठी येण्याचा विचार करत असाल तर जरा थांबा. ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण उत्तर गोव्यातून जाणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या मुंबई goa महामार्गावर उड्डाणपुलाचं काम हाती घेण्यात आलंय. त्यामुळं बागा कळंगूट बीच ते पणजीजवळील मिरामार दोनापावला बीच या दरम्यानच्या मार्गावर तुमचा बराच वेळ वाहतूक कोंडीत जाण्याची शक्यता आहे. आता हे उड्डाणपुलाचं काम नेमकं कुठं सुरू झालंय, चला जाणून घेऊया. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. उत्तर गोव्यातून जाणाऱ्या मुंबई goa राष्ट्रीय महामार्ग 66वर पर्वरी इथं साधारण 5.2 किलोमीटर लांबीचा 6 पदरी भव्य उड्डाणपूल उभारला जाणार आहे. यासाठी साधारण 474.64 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. राजस्थानमधील राजेंद्र सिंह भांबू इन्फ्रा कंपनीनं या कामाचा नुकताच शुभारंभही केला आहे. पावसाळा संपल्यानंतर काम आणखी गतीनं सुरू राहील. पुढील 2 वर्ष हे काम सुरूच राहणार आहे, पण याचा मोठा प्रभाव उत्तर गोव्यातील वाहतुकीवर होण्याची शक्यता आहे. उत्तर गोव्यातील हा अत्यंत महत्त्वाचा असा एकमेव महामार्ग आहे. पर्वरीतील म्हापसाजवळील सांगोल्डा जंक्शन इथून उड्डाणपुलाचं काम सुरू झालं आहे. हे काम 3 बिल्डिंग या बस थांब्याजवळील निओ मॅजेस्टिक हॉटेलपर्यंत सुरू राहणार आहे. आधीच या मार्गावरील रस्ते अत्यंत अरुंद असल्यानं अवजड वाहनांमुळे वाहतूक कोंडी नित्याचीच बनली. त्यामुळं दररोज या मार्गावरून प्रवास करणारे हैराण होत असतात. आता याच ठिकाणी कामामुळं वाहतुकीत बदल केले जाणार आहेत. त्यामुळं कळंगूट, बागा, मिरामार, दोनापावला या जगप्रसिद्ध समुद्र किनाऱ्यांवर एकाच दिवशी मनमुराद फिरण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला इथल्या वाहतूक कोंडीची वेळोवेळी माहिती घ्यावी लागेल. तसंच मोपा किंवा दाबोळी विमानतळावरून उतरून या किनाऱ्यांवर जाणार असाल तरीही या ठिकाणच्या वाहतुकीची अपडेट तुम्हाला घ्यावी लागेल. उड्डाणपुलाचं काम वेगानं सुरू झाल्यावर वाहतूक ज्या मार्गानं वळवली जाणार आहे तो खूप अरुंद आहे. तिथं एखादं मोठं वाहन बंद पडलं तर दोन्ही बाजूंनी वाहतूक खोळंबा होण्याची शक्यता आहे. ओ कोकॅरो जंक्शनवरून एका तासात साधारणपणे 25,000 वाहनं जात असतात. पर्यटन हंगामात तर इथं अधिक गर्दी असते. खुद्द पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांनी यावर चिंता व्यक्त केली. मुंबई आणि पुण्याहून पणजी किंवा मडगावला येणाऱ्या खाजगी लक्झरी तसंच सरकारी प्रवासी बसेस याच मार्गावरून येत असतात. शिवाय अन्य राज्यांमधून येणारी मालवाहू वाहनं याच मार्गाचा अवलंब करत असतात. या मार्गावर मोठमोठी आस्थापनं, दुकानं, शाळा, इस्पितळं आहेत. म्हणूनच वाहतुकीवर मोठा ताण येण्याची शक्यता आहे. संभाव्य वाहतूक कोंडी लक्षात घेऊन वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत बैठकांचं सत्र सुरू आहे. पत्रादेवी मार्गे महाराष्ट्र, गुजरात व अन्य राज्यांतील अवजड मालवाहू वाहनं गोव्यात मोठ्या प्रमाणात याच मार्गावरून येत असतात. ही वाहनं आता महाराष्ट्रातूनच बांदा, दोडामार्ग ते डिचोली या मार्गावर वळवण्याचा विचार सुरू आहे.
डिचोलीतून ही वाहनं पुढे माशेल मार्गे पणजीत वळवली जाणार आहेत. शिवाय उत्तर गोव्यातून पणजीकडे येणारी अवजड वाहनंही डिचोली मार्गे वळवावी लागणार आहेत. त्यावर अंतिम निर्णय अद्याप झालेला नाहीये. एकंदरीत तुम्ही उत्तर गोव्यातील प्रेक्षणीय स्थळं बघण्यासाठी प्लॅन करत असाल तर महामार्गावरील वाहतूक व्यवस्थेविषयी अपडेट राहा. याची अपडेट तुम्हाला वेळोवेळी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळावरून मिळत राहील. हा व्हिडिओ तुम्ही लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.